खेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे नगराध्यक्षाचे आरक्षण सर्वसाधारण महिला पडल्याचे समजते आणि म्हणून आज आपण या ठिकाणी फटाके वाजवून आनंद व्यक्त केलेला आहे. या नगरपालिकेमध्ये गेली 15 वर्ष सत्ता ही आमची राहिलेली आहे. म्हणजे गेले 15 वर्ष सत्ता ही आमच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे, खेडवासियांच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे. आणि येणाऱ्या देखील निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी जोरदार मुसंडी मारू आणि सर्वसाधारण नगराध्यक्ष पदाची महिला निवडून आणू आणि बहुमतामध्ये नगरसेवक देखील निवडून आणू, अशा पद्धतीचं आमची व्यूहरचना आहे, तशा पद्धतीची बांधणी आहे, तशा पद्धतीचे लोकसंपर्क आमचा आहे. आणि म्हणून आम्हाला आमचा आत्मविश्वास आहे की आम्ही ही नगरपालिका या ठिकाणी बहुमतामध्ये जिंकू आणि नगराध्यक्ष देखील या ठिकाणी विजय करू, असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून आज आम्ही फटाके फोडून आणि पेढे भरवून याचा आनंद व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.